नारदाने बघितलं आणि विचारलं व्यासजीला, व्यासजी आपण का चिंतातूर आहात? काय करायचे, चिंतातूर असण्याचं कारण काय आहे? व्यासांनी सांगितलं, म्हणले महाराज हे सगळं जगत दुःखी आहे, मला यांच्याकडे बघून दुःख वाटतं, यांचं दुःख नाहीसं कसं होईल? आणि त्यावेळेला नारदाने सांगितलं, म्हणले एक काम करा, तुम्ही आतापर्यंत खूप काही केलं, एका वेदाचे चार वेद केले, सहा शास्त्र, अठरा पुराण निर्माण केले, अठरा पुराण निर्माण केले, एका वेदाचे चार भाग केले, पण तुम्हाला समाधान लागत नाही, तुमचं मन स्थिर नाही. म्हणजे मन स्थिर कधी होतं? त्याचं कारण आहे भगवंताच्या लीला, भगवंताचं चरित्र ऐकलं की मन स्थिर होतं. बाकी जगतातलं तुम्ही काहीही बघा, काहीही ऐका, मन स्थिर होत नाही. टी व्हीमधल्या मालिका आपल्याकडे तेलुगूतून लागत असतील ना? टी व्हीला मालिका तेलुगूतून लागत असतील ना, का मराठी बघता? या गोजीरवाण्या घरात आणि सगळ्या भानगडीच त्या घरात. आता काही नवीन नवीन आल्या, तुम्ही म्हणाल मग तुम्ही बघता का? नाही, आम्ही बघत नाही, फक्त कवा तरी ते ॲडव्हर्टाईज चालू राहते ना, लोक सांगतात हे अशा अशा मालिका चालू येतात. अजून एक कोणते तरी आहे होते काय मराठी, आणि काहीच नाही त्या मालिकामध्ये. मी तर असं सांगतो, घरातल्या त्या जेवढ्या मालिका बघून लोक बिघडले महाराज, जेवढ्या जास्त मालिका तेवढ्या घरामध्ये महाराज वातावरण बिघडलेलं आहे. आणि काहीच नाही त्या मालिकामध्ये, फक्त घरामध्ये कारस्थान कसं करायचं, कोणासंग कसं भांडण करायचं, कोणाला कवा टाकून बोलायचं, हेच त्या मालिकामध्ये, दुसरं तिसरं काहीच नाही महाराज. नाते संपले मालिकामुळं, ध्यानात ठेवा. म्हणून ज्याला चांगलं जीवन जगायचंय त्याने त्याच्यामध्ये जास्त रस महाराज प्रदान करू नये. आणि जेवढ्या मालिका बघितल्या त्याच्यामध्ये मन स्थिर होत नाही, उलट मन उद्विग्न होतं, ध्यानात ठेवा, लक्षात येतंय. मन मन स्थिर होण्यासाठी परमात्म्याचं चरित्र ऐका, कथा ऐका. तुमच्याकडे मोबाईल आहे, अरे मोबाईलवर काय येत नाही, जगातलं सगळं येतं, जगातलं सगळं येतं, पण काहीतरी बघण्यापेक्षा दुपारी वेळ भेटला लावा ना शिवमहापुराण कथा, थोडा वेळ थोडा वेळ लावा ना महाराज bhagwat katha ऐका ना. एका महाराजाची नाही ऐकू वाटले, हजारो महाराज लोक आहेत, विद्वान आहेत ते बी एकापेक्षा एक बडकर. थोडं एक तासभर ऐका, तेवढे एक एक घंटाभर मन स्थिर होतं महाराज, तेवढे एक घंटाभर मन स्थिर होतं, मन चंचल असलेलं स्थिर होतं आणि मन सुखी होतं. नारदजी म्हणाले, नारदजीला व्यासजी म्हणाले काय करावं, मन स्थिर होत नाही. त्यावेळेला नारदजीने सांगितलं, एक काम करा, तुम्ही भागवताची रचना करा ना, भगवंताचे गुण गा, लीला गा. व्यासाने सांगितलं, मी काय करू शकतो महाराज, माझं वय झालंय, इच्छाशक्ती बळकट असल्याच्या नंतर माणूस काहीही करू शकतो.
एका शाळेमध्ये दहा पोरं आहेत, एकाच गावचे आहेत, एकाच गल्लीतले आहेत. एक नव्याण्णव टक्क्याने पास होतं आणि एक मात्र पंचेचाळीसवर पास होतं. पंचेचाळीसवालं म्हणालं त्याचा बाप मास्तर आहे म्हणून ते नव्याण्णव टक्क्याने पास होतं. पंचेचाळीसवाल्याला हे माहीत नाही की जिद्द ठेव जगण्यामध्ये, जिद्द ठेव जगण्यामध्ये, करून बघ प्रयत्न, तुला सुद्धा नव्याण्णव टक्के मिळू शकतात. का नाही? अगर नर अगर कुछ करना चाहे तो क्या नहीं कर सकता साहब.
निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ.
निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ.
तुका म्हणे फळ, तुका म्हणे तेची फळ. निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ,
राधे राधे.
बळ, निश्चयाचे बळ.
म्हणून थांबू नका. माझं बोलणं कळतंय? थांबू नका, सुरुवात तर करा. डोंगरावर चढायचंय, आबा बाबा एवढा मोठा डोंगर कसं चढायचं वरी, असं जर म्हणलात, थांबलात तुम्ही तिथंच. मग काय करायचं? डोंगर लय मोठा आहे म्हणून घाबरायचं नाही. आता एक काम करा, पहिल्या पायरीवर पाय तर टाका, पहिल्या पायरीवर पाय टाका. पहिली पायरीवर गेलात तर तुम्हाला बरं वाटेल, असं वाटेल की चला दुसऱ्या पायरीवर तरी सुरुवात तर करून बघा. हो, हरण्याच्या आणि पराजित होण्याच्या भीतीनं सुरुवातच करणार नाही तर जीवन कधी यशस्वी होणार नाही. म्हणून सुरुवात तर करा. सुरुवात केली तर शेवट नक्की होईल. अंधारामध्ये एक माणूस चालला होता, त्याला जायचं होतं दोन किलोमीटर. किती किलोमीटर? झोपले काय? जाऊ घरला? किती? दोन किलोमीटर. तो म्हणला बाबा एवढा मोठा अंधार, अंधारात कसं जाऊ? एक जण म्हणा अरे बॅटरी हातात घे की मग तू. तो म्हणला बॅटरी हातात घेतली आणि त्यानं लावून बसलं, असं बटन दाबलं. तो म्हणला जायचं दोन किलोमीटर आणि उजेड तर एवढंच पडला पाचशे मीटरच. ते म्हणला मूर्खा तसं नाही, एक काम कर, तू पाय पुढं टाक की, थोडंसं पाय पुढं टाक की. त्याने एक पाय पुढं टाकला, उजेड काय झालं?
कसं करावं गड्या? त्याने एक पाय पुढं टाकला आणि बॅटरीचा उजेड काय झालं, एक पाय पुढं टाकला की पुढं सरकला. मग तो म्हणला अरे हा थोडं पुढं अजून एक पाय टाक. एक पाय उचलला, जसं जसं पाय उचलत टाकत गेला तसं तसं उजेड पुढं जात गेला. आणि त्याला उजेड जरी बॅटरीचा दोन किलोमीटर पडत नसेल तरी पण मात्र एक पाऊल एक झालं की दुसरा, दुसरा झालं की तिसरा, टाकत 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 दोन किलोमीटर गाठलं. तसंच आहे शेवटी परमात्मा काय म्हणतो, मी तुला हात दिले, पाय दिले, बुद्धी दिली, शरीर दिलं. परमात्मा म्हणतो अरे तू पुढं पाऊल तर टाक, सहकार्य करायचं काम मी करतो तुला, तुला मी सहकार्य करायचं काम करतो. परमात्मा महाराज कर्म आपल्यालाच करावं लागतं, पण परमात्मा सहकार्य जरूर करतो. पण कुणाला? जो प्रयत्न करतो त्याला. जो हा देरे हरी पलंगावर म्हणतो तो म्हणतो उपाशी मर बेट्या, पण मी तुला काही देत नाही. हरी पलंगावर देत नाही, प्रयत्न करावे लागतात. नारदजीने सांगितलं एक वाक्य फार गोड आहे बघा, तुम्ही नीट लक्ष करा. मंजिल तो मिल ही जाएगी भटकते भटकते सही. ऐकताय ना? मंजिल तो मिल ही जाएगी भटकते भटकते सही, गुमराह तो वो है जो घर से निकले ही नहीं. ते अजून भ्रमातच आहेत की आम्हाला जाणं होतं की नाही, करणं होतं की नाही. एका माणसाला सांगितलं एक काम कर म्हणलं, दिवसाला एक हजार जप करीत जा, दिवसाला एक हजार रामकृष्ण हरी मंत्राचा जप करीत जा. तो म्हणला बापरे एक हजार, हो आम्हाला दोन मिनिटं स्थिर बसता येत नाही, एक हजार जप कसं करायचं? अरे बाबा माळ हातात घेत खरं कमीत कमी. हो त्याने पहिल्या दिवशी माळ हातात घेतली, पहिल्या दिवशी त्यांनी पाच रामकृष्ण हरी मंत्र म्हणला, मग दुसऱ्या दिवशी दहा दहा मंत्र म्हणला, तिसऱ्या दिवशी हे शंभर महाराज नामस्मरण केलं. असं करता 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 आता दिवसाला दहा हजार महाराज तो नामस्मरणाचा जप करू लागला. त्याचं कारण काय आहे? सुरुवात कुठंतरी झाली पाहिजे. नारदजीने सांगितलं काळजी करू नका, तुम्ही सुरुवात करा रचनेला. आणि मग त्याने सांगितलं म्हणे मी काय करू शकतो? त्याचं उत्तर असं आहे, संत कृपा जर झाली तर भगवंत कृपा व्हायला वेळ लागत नाही. नारदजीने सांगितलं की मी पूर्वजन्मामध्ये एका दाशीचा मुलगा होतो, लहानपणी माझे वडील मेले आणि माझा जन्म झाला, माझ्या आईने मला घेतलं आणि एका साधूच्या आश्रमापर्यंत माझी आई गेली. गेल्यानंतर साधूला सांगितलं की म्हणे मला दोन टायमाच्या जेवणाच्या बदल्यामध्ये काहीतरी काम द्या. नारदजी आपलं पूर्वचरित्र सांगतात. परिणाम काय झाला? त्या साधूने माझ्या आईला गायीची सेवा करण्यासाठी दिली. माझी आई गायीची सेवा करायची. मी त्या आश्रमामध्ये लहानाचा मोठा होऊ लागलो. माणसाच्या बाजूबाजूचं वातावरण जीवनावरती परिणाम फार करतं.
कशाचा परिणाम करतं? आजूबाजूचं वातावरण माणसाच्या जीवनावरती फार परिणाम करतं. मग ते टी व्हीचा असेल, मोबाईलचा असेल, संगतीचा असेल, मित्रांचा असेल, नाहीतर घरल्या घरातल्या कुटुंबाचा असेल, ते परिणाम करतं. म्हणून संतांनी, शास्त्रांनी आणि ग्रंथांनी सांगितलं की बसताना शंभर वेळेला विचार करून बसा, कुणाजवळ बसायचा विचार करा. शंभर वेळेला विचार करा आणि मगच बसा. का? कारण तिथलं वातावरण आपल्या मनावर परिणाम करतं. बैसता संताची संगती कळो आले कमळापती. संताच्या संगतीत बसलं की सात्विकच विचार विचार अंतःकरणामध्ये येतात. लक्षात येतंय का? संगतीचा परिणाम आपल्याकडे मराठीत म्हण आहे की हो, ढवळ्या शेजारी म्हणा की पुढचं काय पुढं सदाशिव काका तुम्ही तर काय दिसलेच नाही कालपासून. बरं, आज आले का? बरं. ढवळ्या शेजारी पवळा बांधला. पुढं तुम्हालाच गुत्त दिलं म्हणा, तुम्हीच बघा आता आम्ही काय सांगा. वान नाही पण गुण लागला. मी का बोललो नीट लक्ष करा. संगती हे जीवनाला दिशा देते, संगती जीवनाला दिशा देते. म्हणून दिशा देत असताना नारदजीने सांगितलं, माझं जीवन हळूहळू त्या ऋषिकुमाराच्या आश्रमातल्या संगतीमध्ये मोठं होऊ लागलं. काही संत आले, चार महिने चातुर्मासामध्ये सत्संगती झाली आणि शेवटी मनामध्ये हा भाव भरला की जीवन हे नश्वर आहे, क्षणभंगूर नाही भरवसा, फारे सावध तोडा माये आशा, काही नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळसागा, क्षणभंगूर आहे आणि मी जन्माला याच्यासाठी आलो नाही. गात्यातला पहिला अभंग आहे, त्याच्यामध्ये एक कडवा आहे, नीट लक्ष करा. कोणतं? हं? गात्यातला पहिला अभंग, समचरण दृष्टी विठेवरी साजिरी, ते ते माझे हरी वृत्ती राहो, अनेक नलगे माईक पदार्थ, ते ते माझे अर्थ नको देवा, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ते ते दूषित जनी जडो देसी, तुका म्हणे आम्हा कळले त्याचे वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवंत. मग हे माईक आहे तर दुःखरूप आहे. नारदजी म्हणाले मला ते कळालं आणि मग मी तिथून बाजूला झालो. एक वाक्य सांगू, माणसाला जोपर्यंत खरं कळत नाही तोपर्यंत माणूस तिथून बाजूला जात नाही. बाजूला होण्यासाठी खरं कळावं लागतं, खरं कळावं लागतं. आणि मग नारदांनी सांगितलं मी लहानपणापासून वाढत गेलो, मला कळालं. आणि नारदांनी सांगितलं की त्या संतांनी मला एक गुरुमंत्र दिला होता, मंत्र जप करीत बसायचो. पण प्रश्न असा आहे, माझे वडील नव्हते, फक्त आई एकटी, आणि माझ्या आईचा मी फक्त एकदा आधार होतो. मला आई कुठे डोळ्याच्या बाजूला जाऊ देत नव्हती. एकांतामध्ये बसून चिंतन करायचो. आई मला म्हणायचे, बेटा रामदास, अरे कुठे गेला होता, माझ्या जवळ राहा. कारण का म्हातारपणामध्ये एकलता एक मुलगा हा वडिलांचा आईचा आधार असतो. नारदजीची आई त्यांना डोळ्यापासून बाजूला करत नव्हती. नारदजी सांगतात व्यासजीला, एक दिवस माझी आई धार काढण्यासाठी गेली. एकदा निर्गतां गेह दुहंती निसगंपती सर्पो दशस्पदा स्पृष्ट कृपणां कालनोदित. गायीची धार काढायला गेली, गाई खाली बसली, तेवढ्यामध्ये एका सर्पाने दंश केला, आई गतप्राण झाली, आई मेली. इहलोकाची यात्रा संपून आई गेली. नारदजी म्हणतात, ज्या आईने मला जन्माला घातलं, नीट लक्ष करा, जिने नऊ महिने नऊ दिवस उदरात वागवलं, जिने मला लहानाचं मोठं केलं, ती माझी जन्म दिलेली, जिने मला जगत दाखवलं, जिने या जगताचं दर्शन घडवून दिलं, ती माझी आई गतप्राण झाल्यानंतर मी खूप रडलो. लक्ष करा, खूप रडलो. ज्या दिवशी या जगतातली आपली आई संपली त्या दिवशी असं समजून चला की आपल्या जीवनातलं सुख नावाची वस्तू या जगातून संपली. कारण जन्माला घालणारी आई, निस्वार्थ लेकरावरती प्रेम करणारं या जगातलं पात्र म्हणजे केवळ फक्त आणि फक्त आई असते. आई संपली, जीवनातलं सुख संपलं. महिला मंडळी, कदाचित तुमचा हा अनुभवही असेल, जोपर्यंत माहेरमध्ये गेल्यानंतर आनंद कुठपर्यंत मिळतो, जोपर्यंत आपली आई आणि वडील जिवंत आहे तोपर्यंत.
ज्यांचे ज्यांचे माता आणि पिता निघून गेले ते ते मुली माहेरला जर गेल्या आणि दारात गेल्याच्या नंतर जर आपली आई दिसली नाही आणि आपला म्हातारा बाप दिसला नाही की त्याच्यानंतर आपली काळजी घेणारी माणसं संपली जगातली महाराज. लक्षात येतं का? म्हणून निस्वार्थ प्रेम करते, मी बोलत नाहीये, कारण संतांनी सगळी प्रमाण लिहून ठेवली. ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, विना लाभाशिवाय प्रेम करणारं जगातलं पात्र केवळ केवळ म्हणजे आई. नारदजी म्हणतात माझी माता गतप्राण झाले, मी खूप रडलो आणि रडत असताना दोन प्रकारचे अश्रू माझ्या डोळ्यामधून गळाले. एक माणूस दोन प्रसंगामध्ये रडतं, एक आनंदाने रडतं आणि दुसरं दुःखाने रडतं. आनंदाचे अश्रू गार असतात आणि दुःखाचे अश्रू गरम असतात. आनंदाचे अश्रू ही बाहेरच्या बाजूने येतात आणि दुःखाचे अश्रू हे आतल्या बाजूने येतात. नारदजी म्हणाले माझी आई गतप्राण झाले, मी खूप रडलो. आईची अंतिम क्रिया उरकली आणि मी डायरेक्ट हिमालय गाठलं. हिमालयामध्ये जाऊन त्या संतांनी दिलेल्या मंत्राचा जप करीत होतो. ओम नमो भगवते वासुदेवाय. जो चराचरामध्ये बसलेला आहे, जो चराचरामध्ये वास्तव्य करतो तो परमात्मा, त्याचं चिंतन केलं आणि शेवटी झालं काय, माझ्या अंतःकरणामध्ये परमात्म्याची मूर्ती प्रगट झाली. प्रगट झाल्याच्या नंतर झालं काय की ज्या वेळेला मी त्या परमात्म्याचं चिंतन करू लागलो त्याच वेळेला अंतःकरणातली मूर्ती एकदम अदृश्य झाली. आणि झाल्याच्या नंतर मी खडबडून डोळे उघडून बघितले तर समोर जी मूर्ती माझ्या पुढे उभी होती ती गायब झालेली आहे. का असं का झालं? तेवढ्यामध्ये मी अस्वस्थ झालो. आकाशवाणीने सांगितलं की तुझे मागच्या जन्मातले कर्म शिल्लक आहेत, मी तुला दर्शन देऊ शकत नाही, पण जेव्हा सृष्टीचा प्रलय होईल, तुझा पुढचा जन्म होईल, तो जन्म मात्र मानसपुत्र ब्रह्मदेवाचा म्हणून जन्माला येशील आणि माझा भक्त होशील. माझा पुन्हा जन्म झाला आणि मी नारद म्हणून जन्माला आलो. नारदजी व्यासजीला सांगतात, व्यासजी जर एक दाशीपुत्र जर संतांची कृपा झाल्यानंतर जर नारद होऊ शकतो तर तुम्ही सामान्य भागवत, तुम्ही जर एक दाशीचा पुत्र जर नारद होऊ शकतो तर तुम्ही भागवताची रचना का करू शकत नाही? नारायणाने ब्रह्मदेवाला सांगितलेलं चतुश्लोकी भागवत, ब्रह्मदेवाने नारदाला सांगितलेलं चतुश्लोकी भागवत आणि नारदाने व्यासांना तेच भागवत चतुश्लोकी भागवत अंतःकरणामध्ये प्रगट केलं. व्यासाने त्या चतुश्लोकी भागवताचे आठ